शवाकारे शक्तिरूपे शक्तिस्थे शक्तिविग्रहे। शाक्ताचारप्रिये देवी जगद्धात्री नमोऽस्तु ते। शवाकारे म्हणजे शव, शव म्हणजे काय? फक्त देह, केवळ देह हेही तूच आहेस. त्यातील शक्तिरूपही तूच आहेस. शक्तीची अधिष्ठात्री तूच आहेस आणि शक्तिरूप शरीर असलेली पण तूच आहेस. परिणामहीन रूपावर स्थित होऊन तू जीव जगद्रूप अशा लीला करतेस. शक्ती संप्रदायाचा आचार तुला प्रिय असतो. अशा हे जगद्धात्री तुला नमस्कार असो.